नमस्कार मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण मॅच नंबर चौसष्ट ती म्हणजे मित्रांनो दिल्ली वर्सेस लखनौ. तर मित्रांनो, या मॅचसाठी आपण या व्हिडिओमध्ये दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन, त्याचबरोबर मित्रांनो काही मॅच डिटेल्स, त्याचबरोबर मित्रांनो ही मॅच कोण जिंकणार म्हणजेच काही प्रेडिक्शन करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा, कारण आपण असेच मराठीत क्रिकेटचे जबरदस्त असे कॉन्टेंट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला व्हिडिओ करू सुरुवात. पहिल्यांदा आपण जर मॅच डिटेल्स पाहिली तर ही मॅच नंबर चौसष्टवी मॅच आहे. त्यानंतर संध्याकाळी साडेसात वाजता ही मॅच सुरू होणार आहे. त्याचबरोबर आपण जर स्टेडियम पाहिलं तर अरुण जेटली स्टेडियम म्हणजेच दिल्लीच्या होम ग्राउंडवर ही मॅच खेळली जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या स्टेडियमवर बॅट्समॅनला खूपच मदत असते. मित्रांनो, दर मॅचमध्ये दोनशे प्लस रन या स्टेडियमवर होतात. तर मित्रांनो, चला आता आपण या मॅचसाठी दोन्ही टीमांचे प्लेइंग इलेव्हन पाहू. तर पहिल्यांदा आपण दिल्लीची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन पाहू. दिल्लीकडून ओपनिंग येणार फ्रेझर, त्याचबरोबर मित्रांनो अभिषेक पोरेल, दोघे जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहेत. फ्रेझरने मागच्या मॅचमध्ये जबरदस्त अशी बॅटिंग केली होती. त्यानंतर येणार मित्रांनो शाई होप, चार नंबर येणार अक्षर पटेल, पाच नंबर येणार रिषभ पंत, सहा नंबर येणार ट्रिस्टन स्टब्स, मित्रांनो सात नंबर येणार नईफ, आठ नंबर येणार मित्रांनो कुलदीप यादव. त्यानंतर आपण जर पाहिलं तर मित्रांनो नऊ नंबर येणार मुकेश कुमार, दहा नंबर येणार ईशांत शर्मा व अकरा नंबर येणार खलील अहमद. तर मित्रांनो, ही होती दिल्लीची एम एस आयची प्लेइंग इलेव्हन. आपण तर मित्रांनो आपण जर पाहिलं तर ही प्लेइंग इलेव्हन खूपच खतरनाक आहे, कारण मित्रांनो दिल्लीकडे ओपनर ही चांगले आहेत, कारण फ्रेझर आणि अभिषेक पोरेल जबरदस्त अशा फॉर्ममध्ये आहे. त्याचबरोबर मित्रांनो रिषभ पंतचाही फॉर्म चांगला आहे. मित्रांनो अक्षर पटेल ही चांगली बॅटिंग व बॉलिंग करत आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर फिनिशिंगमध्ये ट्रिस्टन स्टब्स जबरदस्त अशी फिनिशिंग देत आहे. त्याचबरोबर बॉलिंगमध्ये कुलदीप यादव आणि मुकेश कुमार जबरदस्त अशी बॉलिंग करत आहेत. तर मित्रांनो, ही होती दिल्लीची एम एस आयची प्लेइंग इलेव्हन. तर चला आता आपण लखनौची एम एस आयची प्लेइंग इलेव्हन पाहू. तर मित्रांनो, आपण जर लखनौची एम एस आयची प्लेइंग इलेव्हन पाहिली तर ओपनिंगला येणार के राहुल, त्याचबरोबर मित्रांनो मेयर्स. हो मित्रांनो, के राहुल मेयर्स. मित्रांनो गेल्या काही काळापासून के राहुल बरोबर डिकॉक ओपनिंग करत होता, परंतु मित्रांनो त्याचा काही फॉर्म चांगला नाही, म्हणून पुढच्या मॅचमध्ये मेयर्सला चान्स भेटू शकतो. त्यानंतर मित्रांनो तीन नंबर येणार मार्कस स्टॉयनिस, चार नंबर येणार दीपक हुड्डा, पाच नंबर येणार निकोलस पुरन, त्याचबरोबर सहा नंबर येणार आयुष बडोनी, सात नंबर येणार मित्रांनो टर्नर, आठ नंबर येणार कुणाल पांड्या, त्यानंतर नऊ नंबर येणार मित्रांनो वाय सिंग, दहा नंबर येणार रवी बिश्नोई व अकरा नंबर येणार मोहसिन खान. तर मित्रांनो ही होती एल एस जीची एम एस आयची प्लेइंग इलेव्हन. मित्रांनो आपण जर एल एस जीची एम एस आयची प्लेइंग इलेव्हन पाहिलं तर मित्रांनो खूपच डेंजर ही प्लेइंग इलेव्हन आहे, कारण मित्रांनो के राहुल, स्टॉयनिस, मेयर्स, दीपक हुड्डा, निकोलस पुरन, आयुष बडोनी, त्याचबरोबर टर्नर आणि कुणाल पांड्या सुद्धा चांगली बॅटिंग करतात व मित्रांनो ही सगळे हिटर आहेत व खूप हिटिंग हे करू शकतात. त्यानंतर आपण जर बॉलिंगमध्ये पाहिलं तर मित्रांनो इम्पॅक्ट प्लेअरमध्ये मित्रांनो यश ठाकूर येईल, त्याचबरोबर मित्रांनो मोहसिन खान, रवी बिश्नोई, त्याचबरोबर मित्रांनो वाय सिंग, कुणाल पांड्या, त्याचबरोबर मित्रांनो मेयर्स सुद्धा बॉलिंग करतो. तर मित्रांनो त्याचबरोबर मित्रांनो एल एस जीची बॉलिंग ही खूपच खतरनाक आहे. तर मित्रांनो ही होती एल एस जीची या मॅचसाठी प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो चला आता आपण या मॅचसाठी प्रेडिक्शन करू. तर मित्रांनो माझी प्रेडिक्शन ही आहे की ही मॅच ही लखनौ जिंकेल. हो मित्रांनो, ही मॅच ही लखनौ जिंकेल. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडत व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल चॅनल करा सबस्क्राईब आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉन ऑन करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा, प्लीज पाहत राहा. Bye bye.